बघू शकता मित्रांनो, कॉकटेल सुद्धा आलाय. पिंटू शेख मोडक वडकी यांचा कॉकटेल आज बिंजोडच्या मैदानात दाखल झालाय. मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, टायगरचा लक्ष आणि डमरू आहे. दोन्ही पण मैदानं गाजवूनच आहेत. त्यांच्यावरती नंबर बघू शकता तुम्ही फायनलचे. हा लक्ष आहे आणि इकडे डमरू. मित्रांनो, पिस्टन 2211 याच्या दावणीतला सोन्यासुद्धा आलाय. इकडे बघू शकता. दादा, फक्त सोन्याच आणलाय का? पिस्टन नाही आणला का?
नाही.
आणि काही सोन्याची शर्यत वगैरे बघायला भेटेल का?
हा, भेटेल गॅस.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद सर.
इकडे बघू शकता, आराम चालू आहे. कधी आले कधी तुम्ही?
4 वाजता निघलो होतो इथनं, पुण्यातनं.
म्हणजे लवकरच पोहोचले.
हा, लवकर.
चालेल चालेल. तर मित्रांनो, इकडे बघू शकता तुम्ही, हिंदकेसरी पाखऱ्या सुद्धा आलाय आजच्या 26 जानेवारीच्या बिंजोडच्या मैदानासाठी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, पिंटू शेठ पाटील उंबार्ली यांचा शार्दूल सुद्धा आलाय. इकडे बघू शकता मित्रांनो तुम्ही, एक बलाढ्य ताकदीचा नंदी, तो म्हणजे पैलवान. मानेऱ्याचा पैलवान सुद्धा आज बिंजोडचं मैदान गाजवायसाठी आलेला आहे. मित्रांनो, वाईचा 8181 रायफल आणि इकडे सिकंदर सुद्धा आलाय. एकदम नावाजलेला जो नंदी, दोन्ही नंदी तसेच आहेत आणि आज आपल्याला 26 जानेवारीच्या मैदानात हे पण दिसत आहेत. मित्रांनो, समोर पाहू शकता तुम्ही, भालचा सुलतान सुद्धा आलाय.